गेल्या वर्षी याच महिन्यात संपूर्ण महाराष्ट्र झिंगाटमय झाला होता. नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्राला याड लावून टाकलं होतं. येत्या एकोणतीस एप्रिलला या चित्रपटाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने हॅशटॅग SairatMania अंतर्गत तुम्हाला loksatta संकेतस्थळांवरती विविध बातम्या वाचायला मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्तही आपण प्रेक्षकांच्या काही सैराटमय आठवणी जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया प्रेक्षकांच्या सैराट आठवणी.
Are talking about Sairat, the most famous movie. आणि आम्ही सगळ्यांनीच तो पिक्चर बघितला होता आणि आता पण सगळेच आहोत आणि आता सगळेच एकत्र बोलतो की तो पिक्चर क्लास म्हणजे भारी होता, झिंगाट पिक्चर होता तो खरंच. आणि आता सैराट टूलाही आम्ही हेच बोलू आणि त्याचीच वाट बघत आहोत.
सै आता सैराट गाणं लागलं, कोणीही नाचतं. घरातले मोठे मोठे माणसं, म्हातारे म्हातारे सगळे नाचतात, सगळे वेडे होतात.
आर्चीने तर सगळ्या मुलींना इन्स्पायर केलंय तसं वागायला. बेस्ट.
कसं
म्हणजे डॉन टाईप, घाबरायचं नाही, किती पण संकट येऊ दे आयुष्यात पण घाबरायचं नाही.
ती एवढी छोट्या वयात असून तिने एवढा प्रयत्न केला, आजच मला खूप अभिमान वाटतो.
आणि छान बाईक चालवली, अगदी सगळं.
खूप ट्रॅक्टर चालवला असं मला माझ्या वयात सुद्धा
आणि नंतर शेवटला आम्हाला फार वाईट वाटलं की तिला ज्यावेळेस तो प्रिन्स दादा तिचा येऊन मारतो ते ते व्हायला नको होतं. शेवट त्याचा खूपच नाही आवडला आम्हाला.
छान काढलं नागराज मंजुळे सरांनी पिक्चर आणि त्याच्यात गाणी खूप अतिशय उत्कृष्ट लिहिलेली आहेत आणि गायलेली आहेत सुद्धा.
सैराट पिक्चर तसा भरपूर चांगला होता, पण माझी आर्ची फेवरेट हिरोईन आहे. मला ते आवडते. मला तिचा बड्डे पण माहिती आहे. दोन जुलैला वाटतं तिचा बड्डे आहे. जर परशा जागी जर मला घेतला असता ना तर पिक्चर अजून चांगला आला असता, कारण की मी असा मार खाऊन घेतला नसता परशासारखा, मी त्यांना तुडवलं असतं.
उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरात होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय.
पहिली गोष्ट म्हणजे सैराट हा पिक्चर नागराज मंजुळे करतायत याचा अर्थ तो शेवटी जातीपातीवरतीच कुठे तरी, कारण त्यांचे मागचे जे पिक्चर होते, चित्रपट जे होते फॅन्ड्री वगैरे हे जे ते जातीव्यवस्थेला कुठेतरी तो तडा जाणार किंवा छेद देणारे असे होते. तर त्यांनी जो शेवटचा संदेश दिला आहे, अजूनही आपण जातपातीच्याच विळख्यात अडकलेलो आहोत, यातून कधीतरी बाहेर पडलं पाहिजे. हा शेवटचा त्यांचा जो मेसेज होता हा सगळ्यांपर्यंत पोहोचला आहे.
सैराट पिक्चर बघितला तर छान वाटला, परंतु काय झालं की तो जो माहोल होता तो सगळ्या मुलांसाठी होता, म्हणजे त्या गाण्यावरती नाचावरती मुलं जास्ती भाळली. परंतु असं आता बघितलं तर असं वाटतं की त्याचा जो मूळ विषय होता तो नाही लोकांना कळला, खास करून तरुण मुलांना कळला नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे, त्यांचं प्रेम जे आहे ते ह्या शाळेत असताना त्या लोकांनी करू नये, पण तिच्या भावाने आणि जे काय त्याला नंतर मारलं ते बरोबर नव्हतं, कारण तिचं जे काय लग्न झाल्यानंतर ती वेल सेटल झाली होती. तो मुलगा कसा आहे किंवा काय, तेव्हा दुसऱ्या जातीत जरी लग्न केलं तरी घरच्या लोकांनी असं ऑब्जेक्शन घेऊ नये किंवा त्रास देऊ नये असं मला वाटतं.
सैराट मला तर म्हणजे काहीच पटलेलं नाही आहे सैराटमधलं. फक्त गाणी आवडली आणि एवढ्या लहान वयात प्रेम करू नये आणि परत ते प्रेम केल्यानंतर, लग्न केल्यानंतर स्वतःच्या आईवडिलांनी आणि भावानी त्यांना मारणं छोटं मूल झाल्यावर, हे तर साफ चुकीचं आहे.
सुंदर पिक्चर आहे, थोडं इमोशनल आणि गाणी पण चांगली आहे आणि महत्त्वाचं स्टोरी खूप चांगली आहे त्याची. marathi पिक्चरमध्ये खूप वर्षानंतर एवढा सुंदर पिक्चर मिळाला आम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे खेडेगावातनं ॲक्टर लोकं येऊन नवीन चेहरे दिस मिळाले. दरवेळी तीच तीच स्टोरी मा marathi पिक्चरमध्ये, पण नवीन चेहरे, हार्ट टच पिक्चर होता. एंडिंग थोडी जरा आवडली नाही, पण बरा वाटला पिक्चर. पण सगळ्यात महत्त्व म्हणजे अंडरस्टँडिंग त्या दोघांमध्ये समजून घेऊन की फ्युचर दोघांचाही आहे, तरुण रक्त आहे, त्यांना त्यांचं आयुष्य घडवायचं आहे, त्यांच्यामध्ये पडू नये लोकांनी आणि चुकलं तर त्यांना सपोर्ट करावा असं मला वाटतं.
नाही ना, पण एंड असा नाही दाखवायला पाहिजे ना. एंड दुसरा पण दाखवू शकले असते ना. एंड असं एकदम डेंजर दाखवलं आहे, तसं दाखवायला नाही पाहिजे. पण त्याच्यामध्ये ते अजय अतुलने गाणं एकदम बेस्ट, म्हणजे म्हणजे माणूस आजारी असेल किंवा मेंटली जो असेल तो पण त्या गाण्यावर नाचून बरा होतो.